शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ सर्व शेतकरी भावांसाठी अतिशय महत्त्वाचा होणार आहे. शेतकरी भावांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघितलेलं असेल, मागील काही दिवसापासून याच्यामध्ये बऱ्याचशा कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ॲड होत आहे. मित्रांनो, आता याच्यामध्ये झाले दोन ते तीन दिवस याच्यामध्ये आठ ते दहा कंपन्या वेंडर लिस्टमध्ये आलेल्या होत्या. मित्रांनो, तुम्ही बघितलेलं असेल आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्या कंपनीची निवड करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये काही कंपन्या ज्या होत्या त्या नवीन आलेल्या होत्या मित्रांनो. त्याच्यामध्ये काही नामांकित कंपन्या पण आलेल्या होत्या आणि सगळ्याची फेवरेट जी कंपनी होती मित्रांनो, ज्या शेतकऱ्याला शक्ती कंपनी निवडायची होती त्या शेतकऱ्यांसाठी शक्ती कंपनीसुद्धा त्या वेंडरच्या जो कोटा होता त्याच्यामध्ये आलेली होती मित्रांनो. आणि मित्रांनो, शक्ती कंपनी आल्याच्या नंतरसुद्धा शेतकऱ्याला त्या कंपनीची निवड करता आली नाही शेतकरी मित्रांनो. आता ते कशामुळे नाही करता आली ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, आता त्या जो कोटा आलेला होता त्याच्यामध्ये बऱ्याचशा कंपन्या होत्या, जसे की Ecozen company, G K company, Silfex company, Rotomax company अशा बऱ्याचशा कंपन्या होत्या मित्रांनो. आणि नवीनच कंपन्या होत्या दोन तीन. तर शेतकऱ्यांनी घाई गडबडीमध्ये वेंडर लिस्टमध्ये एकही वेंडर ॲड होत नव्हते. त्यामुळे शेतकऱ्यांनी हे जे वेंडर वेंडर लिस्टमध्ये आलेले होते तर शेतकऱ्यांनी गडबड सडबडीमध्ये त्या कंपनीची निवड करून घेतलेली होती मित्रांनो. आणि शक्ती ही जी कंपनी होती मित्रांनो, हिचा कोटा फक्त मित्रांनो पाच मिनटंच वेंडर लिस्टमध्ये आलेला होता आणि बऱ्याच शेतकऱ्यांनी शक्ती कंपनीची निवड करून घेतलेली होती मित्रांनो. आणि काही शेतकऱ्यांना शक्ती कंपनी आल्याच्या नंतरसुद्धा त्यांना निवड करता आलेली नाही मित्रांनो, कारण की शक्ती कंपनी आल्याच्या नंतर मित्रांनो पाच मिनटामध्ये ती कंपनीचा जो कोटा होता ते संपून गेला होता मित्रांनो. ज्या रॉयल कंपन्या होत्या त्यांचा कोटा अवेलेबल होता. शेतकरी मित्रांनो, आता ज्या रॉयल कंपन्या होत्या त्याच्यावाली शेतकऱ्यांनी निवड केली, परंतु इकोझोन कंपनीचीच जी के कंपनी या ज्या कंपनीचा कोटा होता तो पण मित्रांनो दहा ते पंधरा मिनटामध्ये संपून गेला, कारण की या थोड्याशा नामांकित कंपन्या होत्या मित्रांनो. ज्या लगेच नवीन कंपन्या आलेल्या होत्या, जसे की सेल्फॅक्स कंपनी आता शेतकऱ्यांनी निवडलेली आहे मित्रांनो. आता त्या शेतकऱ्याला माहीत नाही या कंपनीचा पंप कसा आहे, कशा पद्धतीने पंप पाणी मारतो, आता ते शेतकऱ्याला माहीत नाही. ते पण आपण नाही का त्याच्यावर फुल डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे शेतकरी मित्रांनो. आता शेतकरी मित्रांनो, शक्ती ही कंपनी वेंडर लिस्टमध्ये आल्याच्या नंतरसुद्धा शेतकऱ्याला का बरं निवडता नाही आली? तर शेतकरी मित्रांनो, विषय असा झाला होता की शक्ती कंपनी वेंडर लिस्टमध्ये ॲड झाली आणि त्या कंपनीला निवडण्यासाठी शेतकऱ्यांनी ते जे वेंडर होते ते वेंडर सिलेक्शन केले आणि ओ टी पीचं जेव्हा आपल्या शेतकऱ्यांना ओ टी पी जो नंबर लिंक होता त्या नंबरवर जेव्हा ओ टी पी येईनच नव्हता शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला बरेच शेतकरी ओ टी पीची वाट पाहत होते, परंतु ओ टी पी नाही आल्यामुळे त्या शेतकरी शक्ती कंपनीचा जो कोटा होता पाच ते दहा मिनटामध्ये संपून गेला. आणि शेतकऱ्यांच्या नंतरून आपल्याला कमेंट आल्या की ओ टी पीच येत नाही शेतकरी मित्रांनो, शक्ती ही कंपनी निवडायची होती, परंतु आपलं जे ओ टी पी आहे ते येत नाही मित्रांनो. आता शक्ती ही कंपनी वेंडर लिस्टमध्ये आल्याच्या नंतरसुद्धा आपल्याला निवडता नाही आली, कारण की खूप सारे शेतकरी एकाच वेळी त्या कंपनीची निवड करीत असतात. त्यामुळे त्या कंपनीचा जो कोटा आहे ते स ज्याचं जे सर्व्हर आहे मित्रांनो ते थोडंसं डाऊन झालेलं असते मित्रांनो. त्यामुळे ओ टी पी यायला थोडंसं ताण होतो. आपल्याला थोडीशी एक रेंजमध्ये आपला जो मोबाईल आहे थोडंसं नेटवर्क जे एरिया आहे त्याच्यामध्ये जायचे आहे मित्रांनो, कारण की कंपन्या आल्याच्या नंतर आपल्याला योग्य ती कंपनीची निवड करता आली पाहिजे मित्रांनो. आणि याच्यामध्ये मित्रांनो ह्या ज्या कंपनीचा कोटा होता सात ते आठ कंपनीचा, तो झाल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो पाच ते साडेपाचच्या सुमारात मित्रांनो याच्यामध्ये काल शक्ती ही कंपनी ॲड झालेली होती मित्रांनो साडेपाचच्या सुमारामध्ये. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्या कंपनीची निवड करून घेतली. दहा मिनटंच या कंपनीचा कोटा अवेलेबल होता मित्रांनो. आणि साडेपाचच्या नंतर मित्रांनो साडेआठच्या सुमारामध्ये आठच्या सुमारामध्ये शेतकरी मित्रांनो राईट वॉटर ही जी कंपनी आहे ती वेंडर लिस्टमध्ये ॲड झालेली होती. आणि ब आपण वेंडर लिस्टमध्ये ॲड होताच चॅनलवर व्हिडिओ अपलोड केलेला होता आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्या कंपनीची निवड करून घेतलेली आहे मित्रांनो. आपल्या जे चॅनलवर आपण व्हिडिओ टाकला होता त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शंभर ते दीडशे शेतकऱ्यांनी निवड करून घेतलेली आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवला होता. आपल्याला जर का हा व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.